श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. लवंगाची जोडी दुर्गादेवीला अतिशय प्रिय मानली जाते. नवरात्रीमध्ये जगदंबा मातेची पूजा करताना लवंग अर्पण केल्यास त्याचे विशेष महत्त्व आहे. असे केल्याने माता राणी लवकर प्रसन्न होते. तुम्हाला तुमच्या कामात काही समस्या येत असल्यास, जर तुम्हाला तुमच्या कामात वारंवार अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या काळात तुम्ही लवंगाची जोडी घेऊन 9 दिवस डोक्यावर 7 वेळा ठेवा आणि नंतर दुर्गादेवीच्या चरणी अर्पण करा. नवरात्रीच्या 9 दिवसात दररोज लवंग आणि कापुराचा धूर घरात पसरवल्याने नकारात्मकता कमी होते. घरात सुख समृद्धीसाठी 5 लवंग, 3 कापूर आणि 3 मोठी वेलची घेऊन शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी एकत्र जाळून टाका. घरगुती त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी दररोज कापूर आणि लवंग जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात दाखवावा. जीवनात यश मिळवायचे असेल तर सुपारीच्या पानात लवंग, सुपारी आणि वेलची ठेवा आणि गणेशाला अर्पण करा. मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन 5 लवंगा आणि 1 कापूर एकत्र जाळून सुख समृद्धीसाठी हनुमानजीची प्रार्थना करा. एक गुलाबाचे फूल घेऊन त्यात कापूर जाळावा व हे फूल माता दुर्गेला अर्पण करावे. हे उपाय नवरात्रीत 9 दिवसात तुम्ही कधीही करू शकता. हे उपाय तुम्ही नवरात्रीत केल्याने त्याचा तुम्हाला जास्त फायदा होईल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, comment करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.